नमस्कार. व्हिडिओची सुरुवात पाहून तुम्हाला पण छान पॉझिटिव्ह फील झालं असेल ना? पूजा करताना मला पण खूप पॉझिटिव्ह फील होतं. तर आज शाबू वडे बनवायचे होते, त्याचीच तयारी करते. इथे घेतलेत मी 3 बटाटे, ते उकडून घेते. बटाटे उकडताना ना त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे बटाटे लवकर उकडतात. बटाटे उकडतायत तोपर्यंत मी मिरचीचं वाटण करून घेते. आणि आता इथं माझं मिरचीचं वाटण पण करून झालेलं आहे. बटाटे उकडून झालेत. आता थंड करून सालं काढून ते खिसणीने खिसून घेते, म्हणजे त्यामध्ये बटाट्याचे तुकडे तुकडे राहणार नाहीत. आता त्यामध्ये ॲड करते वाटलेली मिरची, भिजत घातलेला शाबू, शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ. आता या मिश्रणामध्ये मी थोडंसं तेल टाकून छान एकजीव असं हे चुरून घेते. त्यानंतर हाताला तेल लावून मी छोटे छोटे वडे तयार करते आणि ते शाबूचे वडे करून तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल तापत ठेवते आणि तेल तापले की नाही हे चेक करण्यासाठी थोडासा शाबू टाकून पाहिला आणि तेलामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे आपले जे वडे आहेत ना त्यामध्ये तेल जास्त राहत नाही. आणि माझे हे शाबूचे वडे तयार करून झालेले आहेत. बाकीचे पण मी करून घेते. आवाजावरून ओळखू शकता वडे किती खुसखुशीत झाले असतील. तर माझे वडे करून झालेले आहेत आणि आता किचन कट्टा सगळं साफ करून घेते, म्हणजे मग निवांत वडे एन्जॉय करता येतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. Thank you.